म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. पूर्ण दिवसाचे कार्यक्रम करत करत संघटनात्मक बैठका आणि संघटनात्मक आपल्या सर्वच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवाद हाही या पूर्ण प्रवासाचा एक भाग आहे. आणि ह्या पूर्ण प्रवासामध्ये कुलकर्णीजी असो आणि सर्वच भारतीय जनता पक्षाचे आमचे पदाधिकारी या पूर्ण दिवस त्यांच्या सगळ्यांचा सहवास लाभला, संवाद झाला आणि भारतीय जनता पक्षाचं काम आमदार असतील, ठाकूर साहेब असतील, कुलकर्णीजी असतील, सगळेच मान्यवर भारतीय जनता पक्षाचं काम अतिशय ताकदीने आमच्या या जिल्ह्यामध्ये सुरू आहे हे आवर्जून मला इथे उल्लेख करायचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने संघटनात्मक संघटनात्मक पद्धतीने एकत्र येऊन या धाराशिव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कमळ गावागावामध्ये गा-, गावातल्या शेवटच्या घरापर्यंत कसा फुलला पाहिजे यासाठी तुम्ही सगळेजण आपण लोक काम करत आहात. आज मंत्री म्हणून मी आपल्या इथे आलो असलो तरी, मंत्री म्हणून मी इथे सगळीकडे फिरत असलो तरी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ही माझी सर्वात पहिली ओळख आहे आणि मग मंत्री आहे. आणि म्हणून काम करत असताना, प्रशासनाशी बोलत असताना माझ्या नजरेसमोर केंद्रबिंदू म्हणून माझ्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. कुठला निर्णय घेतल्यानंतर माझी संघटना ह्या जिल्ह्यामध्ये वाढेल, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला ताकद भेटेल, हा दृष्टिकोन ठेवून मी तुमच्याकडे इथे आलेलो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की माझ्या स्वभाव पोटात एक पोटात वेगळा आपला नाही, जे आहे तोंडावर बोलून टाकायचं. आणि भारतीय जनता पक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांची वाटचाल आहे. असंख्य महत्त्वाची चर्चा कुलकर्णीजींबरोबर झाली, अन्यही आपले पदाधिकारी गाडीमध्ये बसले होते. पूर्ण राजकीय परिस्थिती या जिल्ह्यामध्ये नेमका कशी आहे त्याबद्दल त्यांनी मला माहिती दिलेली आहे. आमच्या आमदार रणजितसिंगजीचा जे काय काम चालू आहे ते अतिशय कौतुकस्पद आहे, त्यांचं कौतुकही करायला पाहिजे. आज ते येणार होते पण घरगुती कारणामुळे येऊ शकले नाही, पण तुम्ही सांघिक पद्धतीने ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात कुलकर्णी साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की दोन हजार एकोणतीसला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्याचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले आहेत की कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे. नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसा लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवावं की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे.